सोनवाढोणा येथे बंजारा समाजातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. संगमनेर, Yuva Dhyeya. Banjara समाजातील अविवाहित युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला तीज उत्सव जिल्ह्यात विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त बंजारा समाजातील विविध संस्कृतीचे दर्शन घडून आले. जिल्ह्यातील सोनवाढोणा, तालुका नेर येथे 27 ऑगस्ट रोजी बंजारा तांडा येथे उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जय बजरंग गणेश मंडळ सोनवाढोणा तर्फे दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला. नायक अजय श्रीराम चव्हाण यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. याकरिता नायक रायसिंग महाराज पवार, कारभारी शेषराव आडे व समस्त सोनवाढोणा बंजारा तांडा येथे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.